नमस्कार, आपल्यासोबत आहेत जिल्हा परिषद पंचायत समिती होऊ घातलेल्या निवडणुकीचे कुकाणा तसेच शिरसगाव गणातील जे उमेदवार आहेत ते इच्छुक उमेदवार आपल्यासोबत आहेत अनिल भाऊ नाबदे पाटील. आपण त्यांच्यासोबत आज बातचीत करणार आहोत. अनिल भाऊ नाबदे पाटील यांची सुपत्नी या ठिकाणी उमेदवारी करणार आहेत, तरी त्या माध्यमातून आपण त्यांच्याशी आज चर्चा करणार आहोत. नमस्कार अनिल भाऊ, आपले सहर्ष स्वागत आहे आमच्या चॅनलमध्ये. तर आपण या शिरसगाव गणामधून आज उमेदवारी करू इच्छिता. आपल्याला कुकाणा गट आहे आणि खाली शिरसगाव गण आहे आणि त्या माध्यमातून वहिनी साहेब या ठिकाणी उमेदवारी करत आहेत. महिला आरक्षित हा गण आहे. तर आपण या उमेदवारीचे आज उमेदवारी करत असताना काय ध्येय धोरणं या उमेदवारीचे आपले आहेत, काय सांगाल?
नमस्कार, मी अनिल विठ्ठल नाबदे. सर्वप्रथम कुकाणा गटातील आणि शिरसगाव गणातील सर्व शेतकरी मित्रांना, व्यापारी मित्रांना आणि कष्टकरू गोरगरीब जनतेला मकर संक्रांतीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा प्रथम देतो मी. त्यानंतर आपल्या प्रश्नाकडे घेतो.
आपण आज उमेदवारी करत आहात, या उमेदवारीचे आपले या गणामध्ये, या शिरसगाव गणामध्ये काय काय प्रश्न घेऊन आपण या उमेदवारी आज या रिंगणामध्ये उतरलेला आहात?
शिरसगाव गणात, कुकाणा गटात आणि नेवासा तालुक्यात अनेक प्रश्न आहेत. जनतेच्या समोर अनेक प्रश्न उभे आहेत. जनतेला आज अनेक अडचणी आहेत, पण या अडचणी सोडायला आणि या प्रश्नाकडे लक्ष द्यायला असा एकही जनतेतला पुढारी आज उरलेला नाही. रस्त्याचे प्रश्न आहेत, पाण्याचे प्रश्न आहेत, लाईटचे प्रश्न आहेत, घरकुलचे प्रश्न आहेत, शासकीय जे सरकारीवाले नोकर आहेत ते बी जनतेला वागणूक व्यवस्थित देत नाही, त्यांना बी कोणी प्रश्न विचारायला उरलेला नाहीत. या सर्व प्रश्नांना मला घेऊन, जनतेला बरोबर घेऊन या प्रश्नाला वाचा फोडून मला समोर लढायचं आहे.
नक्कीच आताच होऊ घातलेल्या निवडणुकीच्या माध्यमातून आपण बघितलेलं आहे नेवासा शहरामध्ये आपण ही निवडणूक आताच झालेली आहे नगरपंचायतची, तरी त्या माध्यमातून आपण महायुती असेल किंवा इतर जे काही पक्ष असेल या पक्षाकडे आपण कसं बघता, काय काय वाटतं तुम्हाला या पक्षाकडे बघून, कसं या पक्षाचं वातावरण राहील?
सर्वप्रथम मला तुम्हाला असं सांगायचं आहे, ज्या नगरपंचायत समितीच्या निवडणुका झाल्या त्या गोष्टी मला बोलायचंच नाही. त्या फक्त जे उमेदवार निवडून आले त्यांना मी एवढ्या शुभेच्छा देऊ शकतो की मी लहान कार्यकर्ता आहे, की तुमच्या हातून चांगलं काम घडावं, तुमच्या हातून लोकांची सेवा होईल आणि तुम्ही नेवासा शहराला एक उज्ज्वल भविष्य किंवा एक व्हिजन ठेवून यापुढे काम करावे अशीच मी त्यांना शुभेच्छा देतो. आणि त्यात मला काही बोलायची इच्छा नाही. माझा फोकस फक्त कुकाणा गट अथवा शिरसगाव गण या भागातील प्रश्न आणि या भागातील जनतेचे जे काही अडचणी आहेत त्या सोडण्यावर मी जादा माझं भर देणार.
आपण या शिरसगाव गणामध्ये आतापर्यंत आपण जनसंपर्कामध्ये आहात, वेगवेगळ्या माध्यमातून आपण जनतेपर्यंत पोहोचलेला आहात. काय काय प्रश्न आपल्याला उपस्थित झाले आणि काय काय प्रश्न आपल्या सामोरे आलेले आहेत आणि त्याची सोडवणूक आपण आपल्या पुढील काळामध्ये कशी करणार आहात?
तुम्हाला मी सर्वप्रथम सांगितलं, रस्त्याचा भयानक प्रश्न आहे आमच्या भागात.
कुठलेही रस्ते चांगले नाही, कुठंही जायचं असलं तरी रस्ते चांगले नाही. मेन शहराला जोडणारे रस्ते चांगले नाही, शेतीला जोडणारे रस्ते चांगले नाही, गाव खेडे वस्त्यावर जाणारे रस्ते चांगले नाही. हे झाले. गावातील अनेक प्रश्न आहे, गटार योजना नाही, घरकुल योजना नाही, नळ पाणी नाही, लाईटचे प्रश्न, अनेक प्रश्न जनतेसमोर आज तोंड वासून खडे, पण या प्रश्नाला कोणी वाचा फोडणार नाही. आणि या सगळ्या प्रश्नाला मी जनतेलाच माझ्या बरोबर घेऊन सगळ्या प्रश्नाला लढा देण्याची मी सुरुवात करीत आहे. त्यामुळे या सगळ्या प्रश्नाला मी नक्कीच वाचा देईन आणि या प्रश्नाकडे
आता आपण बघू शकता की ही मागची निवडणूक होऊन ते साधारण 2.5 ते 3 वर्ष झालेले आहे. प्रशासक या निवडणूक या माध्यमातून काम बघत आहे. त्या प्रशासक माध्यमातून कुठेतरी विकास या तालुक्याचा जिल्हा परिषद पंचायत समितीच्या माध्यमातून खुटलेला कुठेतरी दिसतोय तुम्हाला?
नक्कीच नक्कीच ही गोष्ट नक्कीच खरी आहे. प्रशासकीय काम जर चालू असेल तर विकास नक्कीच फुटलेला आहे. तुम्हाला या 8 वर्षात पुढं 5 वर्ष चाललं, त्यानंतर या 3 वर्षात पुढं तुम्हाला असा विकास दिसतो. 5 वर्ष सोडून द्या हो, किती तुम्हाला 8-10 वर्षात कोणता विकास झाला, कोणता? तुमच्या स्वतःच्या जीवनात तुम्ही स्वतःला प्रश्न विचारा, आपल्या भागात काय बदल झाला, आपल्या भागाचं काय विजन आहे. तुम्ही मला एखादी नवीन काहीतरी इंडस्ट्रियल एरिया दाखवा, नवीन एखादी कंपनी दाखवा, नवीन शेतकऱ्यासाठी काही धोरणं दाखवा, नवीन शेतकऱ्यासाठी बाजारपेठ उभा केल्या का त्या दाखवा, किंवा जे सरकारी कामं होते ते क्वालिटीचे होतेत का, हे पण मला तुम्ही सांगा. एखादा जर आज रस्ता झाला, तुम्ही आज जरी वाकडी गेवरे गेवरे ते नेवासा फाट्यावर जाता, तो रस्त्याचा सध्या काम चालू आहे, किती निकृष्ट दर्जाचा रस्ता आहे, कोण गेलं त्या ठेकेदाराला काम प्रश्न विचारायला, का जात नाही? माझं म्हणणं असं आहे की आज यापुढं कोणता नेता असू द्या, पुढारी असू द्या, प्रस्थापित असू द्या, कोणीही असू द्या, प्रत्येक तरुणाने त्याची स्वतःमध्ये अशी हिंमत ठेवायची आणि त्यांना प्रश्न विचारायचे, हे काम का होत नाही? तुम्ही मत मागायला येतात तेव्हा हात जोडतात, आम्ही कामं घेऊन गेलो का टाळाटाळ का करतात? तुम्ही हे काम करायला पाहिजे. आणि प्रत्येक तरुणांना स्वतःमध्ये हिंमत धरून सगळ्या प्रश्न येतात त्यांचे, त्यांना प्रश्नच विचारले पाहिजे आणि त्यांच्याकडून काम करून घेतलं पाहिजे. आणि काम करतात ते उपकार करत नाही आपल्याला, ते त्यांचा एक गुंठा जमीन विकून करीत नाही किंवा ते कुठला त्यांच्या रोजाना जाऊन आपले काम करीत नाही. ते आपल्याला ते आपल्या सरकारने दिलेले निधी आहे तेच वापरून काम करतात आणि ते निधी वापरून बी ते निकृष्ट दर्जाचे काम करतात, म्हणजे आपलाच पैसा खातात. म्हणून त्यांना प्रत्येक शेतकऱ्यांनी प्रश्न विचारला पाहिजे. ते आमदार झाले, खासदार झाले, मंत्री झाले, ते जागीरदार नाही. तुम्हाला अधिकार आहे प्रश्न विचारायचं काम नाही केलं तर तुम्ही समोर गेलं पाहिजे, तुम्ही भिडलं पाहिजे, तुम्ही नडलं पाहिजे. आणि ही जागृती आम्हाला प्रत्येक तरुणात करायची आहे.
निश्चितच आपण या तरुणामध्ये नवजागृती निर्माण करण्याचं काम या पुढील काळामध्ये करणार आहात. तरी कुकाणा गणामध्ये आपण या ठिकाणी आज उमेदवारी शिरसगाव गणामधून आज उमेदवारी करत आहात. या शिरसगाव गणामधून आपले सामाजिक कार्य आपण कोणत्या पद्धतीने जनतेपर्यंत पोहोचणार आहात व जनतेला काय आवाहन करणार आहात, कोणते कोणते प्रश्न या गणामध्ये भेडसावत आहेत आपण फिरताना आणि त्याची सोडवणूक कशी करणार आहात आपण पुढील काळात?
नक्कीच आम्ही जनतेसमोर राहणार, जनतेसोबत राहणार, जनतेत जाणार, जनतेचे प्रश्न घेणार आणि त्या प्रश्नाला जनते बरोबर घेऊन लढा देणार.
आणि जे कोण असेल प्रशासक वगैरे कोणी असेल त्यांना आम्ही संविधानिक मार्गाने भांडून जनतेच्या प्रश्नाला कसे दाद देता येईल यासाठी आम्ही सर्व प्रयत्न करणार.
अनेक प्रश्न या कोकणा गणामध्ये, शिरसगाव गणामध्ये आपल्याला दिसत आहेत. तरी पुढील काळामध्ये आपलं या निवडणुकीचं मेन उद्दिष्ट काय आहे, मेन व्हिजन काय घेऊन या निवडणुकीमध्ये आपण आज उतरत आहात?
प्रश्न चांगला आहे, कारण कोणती गोष्ट करताना व्हिजन पाहिजे. आज तालुक्याचे प्रतिनिधी कोणी बी असेल तर त्यांच्याकडे तालुक्याचे काय व्हिजन आहे, आज तालुका डेव्हलप करायचा त्यासाठी काय व्हिजन आहे, त्यांनी किती जनतेला सांगितलं की मी आज माझ्या समोर हे व्हिजन आहे, मला हे काम करायचं, किती जणांना सांगितलं. आज जर तुम्ही बघायला गेले तर खाली बीड जिल्ह्याकडे गेले तर तिकडून रेल्वे मार्ग चालला, संभाजीनगर हा पुणे संभाजीनगर मोठा एवढा मोठा मार्ग चालला, म्हणजे ते लोक सगळे भांडून सगळे योजना तिकडे नेतात, सगळे कामं तिकडे नेतात. आज आपल्या तालुक्यासमोर काय व्हिजन आहे? आपला आज नुसता नगर औरंगाबाद संभाजीनगर जर रस्ता पाहायला गेला तर काय हाल आहे त्याची? मग आपल्या तालुक्याचं आपलं काय व्हिजन आहे, आपण काय लोकांसमोर मांडतो? असं भांडायला तुम्हाला कोणीतरी नको का प्रश्न विचारायला? जनतेला कोणीतरी माणूस पाहिजे ना, यांना प्रश्न विचारायला पाहिजे ना, का तुम्ही का करत नाही भाऊ काम, तुम्ही आमच्या तालुक्यासाठी काय आणत नाही? लोकांनी जर एखाद्या व्यक्तीला निवडून दिलं आणि तो व्यक्ती जर म्हणायला लागला का सरकारकडे सध्या निधी नाही, तुम्हाला सरकारकडे निधी नाही म्हणून याच्यासाठी निवडून नाही दिलं, तुम्ही सरकारकडे यासाठी निवडून दिलं का तुम्ही आमचे प्रश्न घेऊन जाऊन तिथून भांडा, भांडून तिथून निधी आणा आणि आमचे कामं करा. तुम्हाला कारण द्यायला नाही, तुम्ही भांडा ना, तिथं जा भांडा, निधी आणा. तुमच्या जर सगळे सेक्टर मेट्रो निधी येत असेल, कोणाला किती टक्केवारी द्यायची, कोणते काम कसं करायचं, त्यावर निधी ठरून जर काम होत असेल तर ही जनतेची फसवणूक आहे. आणि या फसवणुकीला आम्हाला जर वाटलं इथं फसवणूक आहे तर आम्ही तिथं उभा राहणार आणि ती उघडकीस आणण्याचा प्रयत्न करणार.
निश्चितच अनेक पंचायत समितीच्या माध्यमातून अनेक काही प्रश्न आहेत. रोड लाईटचा प्रश्न असतील, स्ट्रीट लाईटचा प्रश्न असेल, पंचायत समितीच्या माध्यमातून हे प्रश्न या गणामध्ये कुठेतरी प्रलंबित तुम्हाला दिसत आहेत आणि त्या माध्यमातून कशी त्या सोडवणूक करणार?
नक्कीच या गटात पंचायत समितीचे किती कामं झाले, मला कोणालाही दुखायचं नाही, मला कोणालाही म्हणायचं नाही, पण मी एक सामान्य नागरिक म्हणून मला विचारायचंय का आज जे उमेदवार कोणी पाठीमागील जे असेल कोणी निवडून आले पंचायत समितीचे, ते कसे आले, कोणाच्या जीवावर आले, त्यांना कोणी काम करून दिलं का काम करून नाही दिलं, हे सामान्य जनतेला प्रश्न पाहिजे ना. का तुम्ही त्या व्यक्तीला गृहीत धरून खालचा उमेदवार निवडून देता पण त्या उमेदवाराला काम करून देते का? आज एखाद्या ठराविक पक्षाची जर तालुक्यात मक्तेदारी असेल किंवा तालुक्यात त्यांचा प्रतिनिधी असेल वरच्या लेवलचा, मला कोणाचं नाव घ्यायचं नाही, मला कोणाच्या भावना दुखायच्या नाही, पण असेल आणि त्यांच्या अंडर जर खाली जिल्हा परिषद होत असेल, पंचायत समिती गण होत असेल आणि तुम्ही त्यांना निवडून दिलं ठीक आहे, आता त्यांच्या खालचे माणसं निवडून द्यायचे, ठीक आहे, त्यांना निवडून द्या, पण त्यांच्या खालच्या माणसाला निवडून दिल्यानंतर त्यांना काम करण्याला ते किती अधिकार देतात, त्यांना ते काम करून देतात का? या गोष्टीचा तुम्हाला जनता म्हणून तुम्हाला विचार करण्याचं काम आहे.
निश्चितच हाच प्रश्न यालाच अनुषंगाने दुसरा एक प्रश्न आहे. मग जर तुम्हाला या पक्षाचे कोणत्याही पक्षाचं जर काम पटत नसेल तर तुम्ही आपली स्वतंत्र चूल किंवा स्वतंत्र स्वबळावर लढण्याचा काही विचार आपण या निवडणुकीच्या माध्यमातून केलेला आहे, त्याबद्दल काय सांगाल?
स्वतंत्र निवडणुकीचा तसा माझा हेतू नाही. ज्या पक्षाला माझे विचार पटतील आणि मला ज्या पक्षाचे विचार पटतील त्या पक्षाचा झेंडा घेऊन मी जनतेसमोर जाईल. आणि यातून सगळ्यातून आता सूत्र कसे बी जुळतात, हे राजकारण जे आहे ना यांच्या सेटलमेंट आणि फिक्सिंग करतात. कोणाची युती कधी होईल, कोणाची युती कधी होणार नाही आपल्याला सांगता येणार नाही, आपल्याला कधीही डावलून देऊ शकते, कारण हे सगळे मोठले, हे कधी बी वरती पुढे बैठकी घेऊन आपला पतंगची दोरी कधी काढतील. त्या टायमाला जर आपल्याला वाटलं का नाही आता आपल्याला जनतेचे जर प्रश्न घ्यायचे असेल हाती आणि जनतेच्या प्रश्नाला जर वाचा द्यायची असेल तर एकटा चलो रे, तर त्या टायमाला नक्कीच मी निर्णय घेऊन एकटा बी लढायला तयार जाईल, समोर जाईल.
नक्कीच एकटा चलोचा आपण नारा आजच या ठिकाणी जनतेसमोर दिलेला आहे. तरी आपण जिल्हा परिषद पंचायत समितीच्या माध्यमातून हे निवडणूक लढत असताना अद्याप कोणत्या पक्षाची ऑफर आपल्याला अद्याप आलेली आहे किंवा कोणत्या पक्षाचे आपले श्रेष्ठींशी आपण बोलणं या संदर्भात झालेलं आहे, काय सांगा?
आता मी तुम्हाला पक्ष सांगू शकत नाही, पण पक्षश्रेष्ठी साहेब बरोबर माझं बोलणं चालू आहे. ज्या पक्षाचे मला विचार पडतात त्यांचे माझे त्यांना विचार पडतात, असे पक्षश्रेष्ठी साहेब बरोबर माझं बोलणं चालू आहे. वेळेप्रसंगी जसं जसं पुढे घडत जाईल ते चित्र स्पष्ट होत जाईल आणि तुमच्या समोर येईल.
आपण ही निवडणूक विशेषतः कोणत्या पक्षाविरोधात किंवा कोणत्या नेत्याविरोधात लढत आहात, त्याबद्दल काय सांगा?
नाही, तसा संबंधच येत नाही. आपल्याला जनतेचे प्रश्न घेऊन समोर जायचं, आपल्याला वैयक्तिकरित्या आपलं काय संबंध आहे कोणाच्या बरोबर जायचा, कोणाला विरोध करायचा, काहीही यात संबंध नाही. आपल्याला संविधानाने दिलेला अधिकार आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सांगितलेलं ब्रीदवाक्य आहे, शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा. आपल्याला जिथं वाटलं का इथं काही होत नाही तिथं आपण संघर्ष करू, तिथं लोकांना बरोबर घेऊ, लोकांत जाऊ, लोकांचे प्रश्न उचलू, त्याला दाद मागू. कुणालाही विरोध करायचा आपला हेतू नाही. आपण कोणाला विरोध करा इतके मोठे बी माणसं नाही. आपण सामान्य लोक, फाटके लोक, आपण गोरगरीब कुटुंबातले लोक आहे आणि आपण कशाला कोणाला विरोध करायचा? आणि इतका मोठा माणूस आहे का आपण कोणाला विरोध करायचा फक्त? त्या गोष्टीत आपल्याला जायचं नाही, आपण तिथं पुरणार नाही. आपल्याला फक्त सामान्य जनतेचे प्रश्न आणि त्याला उत्तर कशी भेटतील आणि ते प्रश्न कसे सुटतील यावर आपण जादा लक्ष देणार.
एखाद्या पक्षाची किंवा नेत्याची जर आपण पुढ्या काळामध्ये ऑफर आलीच, समजा भविष्य काळामध्ये आपल्याला ऑफर आलीच, आपली जे तयारी या ठिकाणी या गणामध्ये दिसते, त्याच माध्यमातून ही जय्यत तयारी बघून आपल्याला जर कोणत्या पक्षाची जर ऑफर आली तर आपण स्वीकारणार का?
नक्कीच मला त्या पक्षाचे विचार पटले, आणि ते आम्हाला स्वातंत्र्य देतील का तुम्ही भांडा शेतकऱ्याच्या प्रश्नासाठी, तुम्ही भांडा रोजगार निर्मितीसाठी, तुम्ही भांडा जिथं जिथं नागरिकांना अडचण येतील त्याच्यासाठी भांडा, आम्ही तुमच्या बरोबर उभं राहू, असा जो प्रश्न आम्हाला सांगेल आम्ही त्या प्रश्न त्या पक्षाबरोबर जाणार.
निश्चितच आपण त्या पक्षाबरोबर जाणार आणि त्या पक्षाबरोबर जात असताना आपले जे ध्येय धोरण आहे किंवा आपली जी विचारसरणी आहे त्या पक्षाची मिळती जुळती जर नसेल तर मग तुम्ही त्या पक्षासोबत कसं काम करणार?
नाही, मी तुम्हाला पहिलंच सांगितलं, ज्या पक्षाला माझे विचार पटतील आणि ज्या पक्षाचे मला विचार पटतील मी अशाच पक्षाच्या हातात झेंडा घेणार. आणि आहे ना, भरपूर आहे ना, शाहू फुले आंबेडकर यांच्या विचारावर चालणारे पक्ष भरपूर आहे, त्या पक्षाचा आपण झेंडा घेऊ, आपल्याला काही अडचण नाही ना.
आपण या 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 शिरसगाव गणामध्ये अनेक शेतकऱ्याचे प्रश्न आपल्याला भेडसावत आहेत किंवा अनेक काही प्रश्न आपल्याला सामोरे जात आहेत अद्याप तरी. ऊसाचा प्रश्न असेल, हमीभावाचा प्रश्न असेल, अनेक प्रश्नावरती आपण शेतकऱ्याच्या बाजूने कसे उभं राहणार पुढील काळात, त्याबद्दल काय सांगाल?
शेतकऱ्यांना जर बारीक विचार केला तर मला सांगा, आतापर्यंत किती पुढाऱ्यांनी आंदोलन केले ऊसासाठी? ऊसाचं पेमेंट शेतकऱ्याचं 2-2 वर्षे दिले नाही. किती पुढारी जाऊन त्या त्या कारखान्याकडून पैसे आणून शेतकऱ्याला दिले? नाही दिले. आम्ही त्यासाठी पण आंदोलन करणार. यापुढे जर कोणत्या कारखान्यानं शेतकऱ्याचं पेमेंट अडवलं तर आम्ही त्या कारखान्यावर जाऊन आंदोलन करणार आणि शेतकऱ्याला ते पैसे मिळवून देण्यात राहणार. भावासाठी आम्ही आंदोलन करणार. शेतकऱ्याला नवीन बाजारपेठ बी निर्माण झाली पाहिजे, आम्ही त्यासाठी आंदोलन करणार. शेतकऱ्याचे पिकाचं वन्य प्राणी नुकसान करीत असेल तर त्यासाठी आम्ही निवेदन देणार. त्याच्यावर काय उपाय करता येईल ते उपाय आम्ही कसे सरकारकडून भांडून घेता येईल त्याच्यासाठी प्रयत्न करणार.
निश्चितच पंचायत समितीच्या माध्यमातून अनेक ज्या काही आपल्या ग्रामपंचायत आहेत त्यामध्ये मोठ्या प्रमाणावरती गटरनालीचा प्रश्न असेल, अंडरग्राऊंड गटरनाली असेल किंवा अंतर्गत रोड असतील, त्याचे अनेक प्रश्न या तालुक्यामध्ये किंवा या गणामध्ये भेडसावत आहेत. त्या प्रश्नाला कशी वाचा फोडणार आपण पुढील काळात?
नक्कीच त्या प्रश्नाला आम्ही सर्व तरुण जागी करणार. यापुढे आमचे काही धोरणं राहणार आहे. आम्ही प्रत्येक गावात 2, 3, 1 आम्हाला एक जरी असा तरुण भेटला ना का त्याला फक्त काम करायची इच्छा आहे समाजासाठी आणि जिथं चुकीचं काम होत असेल तिथं त्याची भिडायची ताकद पाहिजे. असे जिथं जिथं आम्हाला तरुण भेटतील ते आम्ही बरोबर घेणार आणि या कामावर लक्ष देणार. ते निकृष्ट दर्जाचे झाले तिथं आवाज उठवणार. काम निधी येऊन ते काम नाही झालं तिथं आवाज उठवणार. कुणी जर कुठले अधिकारी लोक त्रास देत असेल सामान्य जनतेला तिथं आम्ही आवाज उठवणार. आणि हे सगळं काम करायला तरुणाला सोबत घेऊन करावं लागणार. आणि आम्हाला तेच करायचं आहे. आम्हाला तरुणांमध्ये जागृती निर्माण करायची, आम्हाला शेतकऱ्यांमध्ये जागृती निर्माण करायची. तर तुम्ही लढा भिडा, तुमच्या प्रश्नासाठी लढा भिडा. आज साधी काडीच पेटी जरी मॅन्युफॅक्चर होऊन आली एखाद्या कंपनीतून तिची फिक्स प्राईस येते, तुम्हाला 50 पैशाला घ्यावं लागेल.
आमचा शेतकरी इतकं कष्ट करतो, स्वतःचे कपडे ओले उस्तर कष्ट करतो, आणि त्याचं काय काय त्याला त्याला कुठं त्याचा हमी भाव नाही, फिक्स काहीच नाही, काहीच नाही. या त्यांच्या मनात आम्हाला जागृती निर्माण करून तुम्हाला लढावं लागन, भिडावं लागन, संघटित व्हावं लागन, तर तुमच्या मालाला भाव भेटल, नाहीतर तुमच्या मालाला भाव भेटण्यासाठी कोणताही पुढारी असा उरलेला नाही का त्याला शेतकऱ्याच्या प्रश्नाची जाणीव आहे. कोणी रात्री रानात जात नाही, कोणचा पुढारी रात्री जाणार नाही जात, कोणचा पुढारी रात्री 1 वाजता धरणाच्या पाण्यात जाऊन मोटर चालू करीत नाही का त्याला त्याचं काही घेणं देणं नाही. तू रात्री जातो का तुझ्या घरी 2 लेकरं आहे का तू चिटकून मरशील का तुझं काय होईल, या प्रश्नाचं कोणत्याही पुढाऱ्याला घेणं नाही. हे जे आज सामान्य लोकांचे प्रश्न आहे ना की रात्री 12 वाजता जायचं, सर्व डाऊन झाला, दवाखान्याचा खर्च 5 लाख आला आणि उत्पन्न 50,000 झालं, कोणी बोलतं याच्यावर?
बरोबर बरोबर,
नाही बोलत. या सगळ्या प्रश्नाला आम्हाला दात मागायची, आम्ही याच्या सगळ्या प्रश्न घेऊन आम्ही लढणार. पुढं कोणीही असू, कितीही शक्तिशाली असू, व्यक्तिरित्या नाही, आम्हाला व्यक्तीचं कोणाचं काही नाही. कोणी कितीही मोठा समोर जर असेल आणि शेतकऱ्याच्या जर प्रश्नाकडे लक्ष देत नसेल तर आम्ही त्यांना भिडणार.
नक्कीच. आपण या माध्यमातून, आपण या निवडणुकीच्या माध्यमातून एक परिपत्रकही काढलेलं आहे, तरी त्यामध्ये समाज कल्याण विभागाचे काही प्रश्न असतील, कृषी विभागाचे काही प्रश्न असतील, पशुसंवर्धन विभाग असेल, महिला बालकल्याण विभाग असेल, या माध्यमातून अनेक प्रश्न आपण कशा पद्धतीने या ठिकाणी सोडवले जातील, आपले काय सांगाल त्याबद्दल?
आता आपण हे जे पत्रक काढलं तयार केलेलं आहे सध्याला, या पत्रकामध्ये सर्व योजना दिलेल्या आहेत. आता यात काही कमी असेल, जागा नसेल म्हणून या सगळ्या योजना दिलेल्या आहे की आपल्यापर्यंत पंचायत समितीच्या गणात ज्या योजना आहे त्या तुमच्यापर्यंत येतात का, तुम्हाला ते भेटतात का, तुम्हाला ते माहिती आहेत का, म्हणून ते आपण पूर्ण दिलेले आहे. आणि त्या योजनाचं नक्कीच हे पत्रक घेऊन जर वाचून सगळ्याला माहिती भेटली, जनजागृती झाली तर ते आमच्यासाठी फायद्याची गोष्ट आहे. त्यानंतर आम्ही तालुक्यातील काही प्रश्न पण दिलेले आहे. आमच्या समोर जे जे प्रश्न आहे असे प्रश्न बी आम्ही या पत्रकामध्ये दिलेले आहे आणि हे आम्ही सगळ्यांच्या घरी पाठवणार आहे. आणि आमचा मेन हेतूच हा राहणार का शेतकऱ्यामध्ये जागृती करायची, तरुणामध्ये जागृती करायची आणि तुम्हाला तुमच्यासाठी लढावं लागेल आणि तुमच्यासाठी लढायला कोणीतरी प्रश्न विचारायला एखादा तरी माणूस द्यावा लागेल, त्यासाठी त्यांनी विचार करावा अशी आम्ही आमची भूमिका ठेवून आम्ही समोर जाणार.
आपला हा गण जो आहे महिला आरक्षित आहे आणि आपल्या पत्नी सोनाली ताई या ठिकाणी उभ्या आहेत. आपण त्यांच्या माध्यमातून महिला सक्षमीकरण असेल किंवा बचत गटाचे काही प्रोग्राम पुढील काळामध्ये आयोजित करणार आहेत.
नक्कीच करू. आम्ही तुम्हाला सांगितलं सर्वप्रथम आम्ही एकदम सामान्य कुटुंबातील आहे. आमच्या आईनं आम्हाला 7 रुपयाचं पावशेर तेल आणून किटलीत 8-8 दिवस कसे दिवस काढले हे आम्हाला माहिती. महिलेला घरातल्या काय काय अडचणी हे आम्हाला माहिती, कसं समोर जावं लागतं, कसं मॅनेजमेंट करावं लागतं, आठवड्याचा बाजार कसा करायचा, मुलाचे शिक्षण कसे करायचे, त्यांना काय काय अडचणी त्याची आम्हाला जाणीव आहे प्रत्येक गोष्टीची. कारण आमच्या घरात कधी आम्हाला पाहायलाच भेटले नाही कधी पैसे का असे का चला इकडे हे आणा ते आणा हे करा हे करा, हे आम्हाला या सगळ्या प्रश्नाची जाणीव आहे, आम्ही खोलपर्यंत येणार.
आम्हाला चपला नव्हत्या, आम्हाला पॅन्टी नव्हत्या घालायला आतून. या सगळ्या आम्ही सामान्य कुटुंबातले, तुमच्यातले माणसं आहे, फाटके माणसं आहे, आम्हाला सगळं माहिती ना. आम्हाला हेच तर प्रश्न घेऊन समोर जायचे ना. महिलाला आता बालवाडीच्या ज्या शिक्षिका असतील त्यांचे पगार वाढले पाहिजे. दिवस दिवस त्यांना सरकारचे सगळे कामं करावं लागते. हे याद्या गोळा करा, त्या याद्या करा, इकडं जा तिकडं जा.
बरोबर
मग सरकारनं थोडी त्यांना त्यांच्यावर थोडी मेहरबानी करून थोडी त्यांचा पगार वाढून द्या.
बरोबर
कुटुंब चालणार आहे ना त्या,
बरोबर
त्यांच्यासाठी आम्ही लढणार. बचत गटाची योजना आहे, सरकारने त्यावरील टक्केवारी व्याजाची कशी कमी करायची ते काहीतरी बँकेला सांगावं, त्याच्यावर आम्ही लढू, त्याच्यासाठी आम्ही करू. आणखीन सरकारच्या अशा काही योजना आहे तर त्या योजनाकडे बी लक्ष देऊन त्याची जागृती करून महिलेपर्यंत प्रति कशा जातील, त्याचा कसा फायदा घेता येतील, महिला कशा उद्योगात उतरतील, महिला घराच्या बाहेर पडून कसे काय करू शकतील, या प्रश्नाकडे आम्हाला नक्कीच लक्ष द्यावं लागेल. आणि जनतेचे जर असे काही प्रश्न असेल महिलाचे काही आम्हाला सांगितले तर आम्ही त्याच्यावर लढू ना. आम्ही त्याच्यासाठीच करायचं आम्हाला या गोष्टी, आम्हाला जागृती करायची, तुम्हाला लढायला शिकायचं आहे आणि आम्ही तुमच्या बरोबर राहून लढणार.
बरोबर आहे. लढा आणि संघटित व्हा असा एक संदेश आपण या माध्यमातून देत आहात.
हा,
निर्णय घेतला आहे आपण की युवा पिढी आपण यापुढे घडवणार आहात. युवा पिढीला बी काय आपण आव्हान करणार आहात आणि काय त्या युवा पिढीचे पुढील काळामध्ये आपण कशा पद्धतीने काम युवा पिढीसाठी, युवकांसाठी करणार आहात?
युवा पिढीना संघटित पहिलं व्हायला पाहिजे. जबाबदारी कुटुंबाची प्रत्येक युवा पिढीने घेतली पाहिजे. व्यसनाची आहारी नाही गेला पाहिजे. व्यसनापासून बाजूला जाऊन देशहित, कुटुंबहित आणि समाजहित या युवा पिढीच्या मनात आम्हाला हे शब्द रुजायचे. काय? देशहित, कुटुंबहित आणि समाजहित ह्या गोष्टी आम्हाला प्रत्येक तरुणात भिडायच्या आहे. आणि प्रत्येक तरुणाला मी तुम्हाला मगाशी सांगितलं त्या पद्धतीनं जर कोणताही राजकीय पुढारी कोणी असेल आणि व्यवस्थित काम करत जर नसेल तर खटाखट उभा राहून त्याला गावात आल्यानंतर प्रश्न विचारले पाहिजेत, का बाबा आमचं का काम करीत नाही, काय अडचण आहे, हे प्रश्न विचारायचं प्रत्येक तरुणांना धाडस केलं पाहिजे आणि आम्हाला ती जागृती प्रत्येक तरुणामध्ये करायची.
नक्कीच आपण या माध्यमातून आपण चांगल्या प्रकारे आपण यापुढे काम करणार आहात अशा अपेक्षा या ठिकाणी आपण बाळगू. आपल्या सोबत होते अनिल भाऊ नाबदे आणि यांच्या सौविद्य पत्नी सौ सोनाली अनिल नाबदे या जिल्हा परिषद पंचायत समिती होऊ घातलेल्या निवडणुकीमध्ये शिरसगाव गणामधून उमेदवारी करीत इच्छित आहेत आणि त्यांचं व्हिजन पूर्णतः आपल्या चॅनलच्या माध्यमातून त्यांनी जनतेसमोर मांडलेलं आहे आणि निर्णय केलाय युवा पिढी लढणार, परिवर्तन घडणार अशा पद्धतीचे ब्रीदवाक्य ते घेऊन या निवडणुकीमध्ये अनिल भाऊ नाबदे यांच्या सौविद्य पत्नी सौ सोनाली अनिल भाऊ नाबदे ह्या या रिंगणामध्ये उतरलेल्या आहे. शाहू फुले आंबेडकरांचा विचारधारा या माध्यमातून आपण जनतेच्या माध्यमातून आणि जनतेमध्ये पोहोचणार असल्याचे अनिल भाऊ नाबदे यांनी आपल्याशी बोलताना सांगितले आहे. मंगेश निकम, धन्यवाद.